द्रष्टे राज्यकर्ते Sharad Pawar, Maharashtra चा सह्याद्री, the untold stories of Sharad Pawar. Maharashtra त 1978ला पुरोगामी लोकशाही दलाचं सरकार सत्तेत आलं आणि Sharad Pawar पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. वयाच्या 38व्या वर्षी ते स्वतंत्र भारतातले सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी 10व्याच दिवशी Marathwada विद्यापीठाचा नामांतर ठराव विधिमंडळात मंजूर करून घेतला. समाजातील काही लोकांनी या ठरावाला विरोध करत हिंसाचार, जाळपोळ केल्यानं त्यांना हा निर्णय स्थगित करावा लागला. मात्र 1993मध्ये पुन्हा मुख्यमंत्रीपदाची धुरा खांद्यावर आल्यावर त्यांनी हा प्रश्न मार्गी लावला. त्यामुळंच 16 वर्षांच्या संघर्षानंतर शेवटी 14 जानेवारी 1994ला डॉक्टर बाबासाहेब Ambedkar Marathwada विद्यापीठ असा नामविस्तार अंमलात आला. त्यांच्याच कार्यकाळात 1994मध्ये नांदेडला स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाची स्थापना झाली. छत्रपती Shivaji Maharaj, महात्मा Phule, राजर्षी Shahu, डॉक्टर बाबासाहेब Ambedkar या महानायकांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत अशी शरद पवारांची भूमिका होती. जन्मशताब्दीचं निमित्त साधून पवारांनी Phule आणि आंबेडकरांचं उपलब्ध साहित्य प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला. नंतर त्यांनी राजर्षी Shahu चरित्र साधने प्रकाशन समिती स्थापन केली आणि राजर्षी शाहूंवरच्या साहित्याचं संकलन करून ते जनतेसमोर ठेवलं. महापुरुषांचं साहित्य सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात उपलब्ध होईल याकडेही पवारांनी लक्ष दिलं. पवारांनी वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्सच्या कामाला गती दिली. या नव्या आर्थिक केंद्रासाठी उत्तम पायाभूत सुविधा, चांगली दळणवळण व्यवस्था उभारली. त्याचाच परिणाम म्हणजे अनेक मोठे उद्योग, नामांकित कंपन्या Mumbai त आल्या. 1980च्या आसपास Mumbai जवळ नैसर्गिक वायूचे साठे सापडले. त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राज्यात नैसर्गिक वायूवर आधारित उद्योगधंदे उभारले जावेत ही आग्रहाची भूमिका घेतली. त्यामुळंच रायगड जिल्ह्यात पेट्रोकेमिकलवर आधारित अनेक उद्योग उभे राहिले. राज्याच्या भरभराटीसाठी नैसर्गिक साधन संपत्तीचा चांगल्या प्रकारे उपयोग कसा करता येईल यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील राहिले. पवारांनी 1988मध्ये दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर वर्षभरातच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ उभारलं. शिक्षणाची आस असलेल्या पण परिस्थितीमुळे शिक्षण पूर्ण न करू शकलेल्यांसाठी हा एक मोठा आधार ठरला.
1988मध्ये पवारांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड सुरू केली. सामान्य शेतकऱ्याला फळबागा हा परवडणारा विषय नव्हता. लागवडीचा खर्च जास्त आणि उत्पन्न हातात यायला खूप वेळ लागत असल्यामुळे सर्वसाधारण शेतकरी त्याकडे वळत नव्हता. पवारांनी फळबाग लागवड रोजगार हमी योजनेला जोडली. त्यामुळं फळबागेसाठी गुंतवणुकीचा प्रश्न आपोआपच सुटला. पडीक जमिनी लागवडीखाली आल्या आणि Maharashtra फलोत्पादनात देशातलं अग्रेसर राज्य बनलं. याविषयी बोलताना आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कृषी संशोधक डॉक्टर MS Swaminathan यांनी Sharad Pawar हे देशातल्या फलोत्पादन क्रांतीचे जनक आहेत असे गौरवोद्गार काढले. केंद्रातला कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला की तो राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनाही लागू करण्याचा निर्णय पवारांच्याच कारकिर्दीत झाला. 1993मध्ये चौथ्या वेळी मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यावर पवारांना लगेचच संकटांना सामोरं जावं लागलं. संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा देऊन Maharashtra त येऊन त्यांना एक आठवडाच झाला असेल तोच Mumbai त साखळी बॉम्बस्फोटाची घटना घडली. अख्खी Mumbai हादरली. घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांनी सर्व प्रशासन यंत्रणा युद्धपातळीवर कामाला लावली. समाजात धार्मिक तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घेतली. शक्य तितक्या लवकर शहरातील रेल्वे, बेस्ट सेवा, टेलिफोन यंत्रणा, वीज पुरवठा, दूध पुरवठा सुरळीत केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे 2 दिवसानंतर शाळा, महाविद्यालय, उद्योग व्यवसाय नेहमीप्रमाणे सुरू झाले. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचंही यात प्रचंड नुकसान झालं होतं. पण दिवस रात्र एक करून त्यांनी 15,000 टेलिफोन लाईन्स दुरुस्त करून 48 तासात शेअर बाजार सुरू केला. यातून Mumbai पूर्वपदावर आली हा संदेश जगभरात गेला. धुळे जिल्ह्यातल्या आदिवासी भागात कुपोषणामुळं एका दिवसात 10-12 लहान मुलं दगावल्याची घटना शरद पवारांना समजली. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पवारांनी स्वतः त्या भागाला भेट द्यायचा निर्णय घेतला. दुर्गम भाग असल्यामुळं पाड्यांपर्यंत नीट रस्ता नव्हता. सहकाऱ्यांसोबत 12 किलोमीटर चालत जाऊन ते पाड्यावर पोहोचले. तिथलं चित्र पाहून ते उद्विग्न झाले. त्यांनी तिथूनच मुख्य सचिवांना आदिवासींसाठी अंदाजपत्रकात स्वतंत्र तरतूद करण्याची सूचना दिली. हा क्रांतिकारक निर्णय पुढे देशानंही स्वीकारला. लातूरच्या भूकंपावेळी त्यांनी ज्या पद्धतीनं ही परिस्थिती हाताळली, भूकंपग्रस्तांचं पुनर्वसन केलं, त्यातून त्यांच्यातल्या कुशल प्रशासकाचं दर्शन झालं.
भूकंपामुळं गावाच्या गावं उद्ध्वस्त झाली होती. ढिगाऱ्यांखाली हजारो मृतदेह अडकले होते. त्यातच पाऊस पडल्यानं परिस्थिती आणखीनच चिघळली होती. पवारांनी प्रसंगावधान राखत त्यांचा मुक्काम सोलापूरला हलवला आणि भूकंपग्रस्तांना सर्वतोपरी दिलासा दिला. यासोबतच महिला, कृषी, उद्योग, कला, क्रीडा, साहित्य, सहकार अशा विविध क्षेत्रात त्यांनी भरीव योगदान दिलं. त्याची स्वतंत्रपणे नोंद घ्यायला हवी. सत्ता गमवावी लागेल हा धोका असताना देखील त्याला महत्त्व न देता पवारांनी मुख्यमंत्री म्हणून लोकहिताचे अनेक निर्णय धडाडीने घेतले. राज्याचा भूगोल तळहातावर घेऊन फिरणाऱ्या या नेत्यानं जनतेला आपलंसं करून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी अविरत कष्ट केले. Maharashtra ला प्रगतीपथावर आणलं. Sharad पवारांच्या या योगदानासाठी Marathi माणूस कायमच त्यांचा ऋणी राहील.